कोवाड महाविद्यालयात संविधान दिन आणि सव्वीस अकरा शहिदांना अभिवादन. एनएसएस विभागाच्या वतीनं संविधान दिनानिमित्त प्रास्ताविक वाचन आणि सविस्तर मार्गदर्शन. सव्वीस अकरा हल्ल्यातील शहीद जवानांसह मलतवाडीचे शहीद जवान नाना वाकोजी पाटील यांना श्रद्धांजली. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय कोवाडच्या एनएसएस विभागाच्या वतीनं संविधान दिन आणि सव्वीस अकराच्या शहीद जवानांना अभिवादन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयातील एनएसएस विभागानं केलं होतं. प्राध्यापक दीपक पाटील यांनी भारतीय राज्यघटनेतील तरतुदींबद्दल सविस्तर माहिती दिली. त्यांनी सांगितलं की भारतीय राज्यघटनेच्या तरतुदींमुळे भारत एकसंघ राहिलाय आणि देशातील विविधता एकत्रित ठेवण्याचं महत्त्वाचं कार्य घटनेनं केलंय. त्यामुळे विद्यार्थ्यांनी राज्यघटनेतील तरतुदींचा अभ्यास करावा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून प्राचार्य डॉक्टर एम एस पवार यांनी महिला, अल्पसंख्याक, आदिवासी यांसारख्या मागासवर्गीयांना संविधानाच्या तरतुदीमुळे समान संधी मिळाली असं नमूद केलं. कार्यक्रमात भारतीय राज्यघटनेच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. याशिवाय सव्वीस अकराच्या मुंबई दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या हेमंत करकरे, अशोक कामटे, संदीप उन्नीकृष्णन यांच्यासह मलतवाडी गावातील शहीद जवान नाना वाकोजी पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाला प्राध्यापक आर टी पाटील, प्राध्यापक व्ही आर पाटील, प्राध्यापक बी एस पाटील, प्राध्यापक ए के कांबळे यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार आर डी कांबळे यांनी मानले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांमध्ये राज्यघटनेच्या महत्त्वाची जाण आणि देशप्रेमाची भावना अधिक दृढ करण्याचा प्रयत्न करण्यात आला.